इचलकरंजीतील दोन सराईत चोरटे कोल्हापूर पोलिसांच्या जाळ्यात. दोन घरफोडी व मोटरसायकल चोरी उघड. 7 लाखांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी आणि कागल परिसरात घरफोडी व चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने अटक केली आहे. या आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने आणि मोटरसायकल असा एकूण 7 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यांच्या अटकेमुळे दोन घरफोडी व एक मोटरसायकल चोरी असे एकूण तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. दिनांक 10 जुलै 2025 रोजी सकाळी कागल शहरातील माळी गल्ली येथे फिर्यादी सचिन अशोकराव पाटील यांच्या बंद घराचे कुलूप उचकटून घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी 5,70,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरले होते. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने सुरू केला होता. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पथकाने तपास वेगाने पुढे नेला. गुन्ह्याचे ठिकाण व परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करत असताना पोलिसांना माहिती मिळाली की हा गुन्हा इचलकरंजी येथील सराईत गुन्हेगार विनायक कुंभार, वय 29, राहणार इचलकरंजी व दीपक चंद्रकांत कांबळे, वय 35, राहणार इचलकरंजी यांनी केला आहे. पोलिसांनी सापळा रचून त्यांना 16 जुलै रोजी आवळे मैदान चौक, इचलकरंजी येथे अटक केली. प्रारंभी उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या आरोपींनी चौकशी दरम्यान कौशल्यपूर्ण तपासानंतर गुन्ह्यांची कबुली दिली. त्यांनी कागल शहरातील आणखी एका घरफोडीचा गुन्हा आणि माणिकपूर, मीरा भाईंदर, मुंबई येथील मोटरसायकल चोरीची कबुली दिली. जप्त मुद्देमाल सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, चोरीची पल्सर मोटरसायकल, एकूण किंमत 7 लाख रुपये असा आहे. दीपक कांबळे याच्यावर यापूर्वी इचलकरंजी, शिवाजीनगर, शहापूर, हातकणंगले पोलीस ठाण्यात 12 गुन्हे दाखल आहेत. तर विनायक कुंभार याच्यावर इचलकरंजी, शिवाजीनगर, शहापूर, गांधीनगर येथे 20 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, सागर माने, विशाल चौगुले, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, रोहित मर्दाने, अशोक पोवार, लखनसिंग पाटील, संजय कुंभार, संजय हुंबे, सागर चौगुले, युवराज पाटील, शुभम संकपाळ, हंबीरराव अतिग्रे, राजेंद्र वरंडेकर यांच्या पथकाने केली. अशा बातम्या पाहण्याकरता आजच लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.